नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त घरच्या घरी चमचमीत अशी व्हेज बिर्याणी बनवलेली आहे. चला तर बिर्याणी बनवायला घेऊया. तर इथे मी अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहे. त्याचं हे भाज्यांचं प्रमाण आहे. 2 बटाटे घेतले आहे, 100 ग्रॅम ग्रीन फ्रोझन मटार घेतले, 100 ग्रॅम गाजर, 100 ग्रॅम फ्लावर घेतला आहे, 150 ग्रॅम पनीर घेतला आहे, 20 ग्रॅम लसूण घेतलं आहे, 10 ग्रॅम अद्रक घेतलं आहे, 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना, सुकवलेला कांदा होता माझ्याकडे तो घेतलेला आहे, गरम मसाले हे घेतलेले आहे. तर हे जो भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे त्यासाठी घेतलेले आहे. तर इथे मी 2 चमचे धना पावडर, चवीनुसार मीठ, जिरे पावडर 2 चमचे, बिर्याणी मसाला, हळद, लाल तिखट, काजू आणि हा तांदूळ घेतलेला आहे. अर्धा किलो हा तांदूळ आहे आणि हा अर्धा तास मी हा पाण्यात असा भिजवून ठेवलेला आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर हा भिजत ठेवला. आणि 200 ग्राम आपल्याला दही लागणार आहे. तर कसुरी मेथी आहे ही मी 2 चमचे घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण ह्या भाज्या सर्व मॅरिनेट करून घेऊया. तर सर्व भाज्या मी ह्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे सर्व भाज्या आपल्या काढून झालेल्या आहे. आता बटाटा देखील यावर मी काढून घेत आहे. त्यात आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे. तर मी काजू पण टाकून घेतले आणि अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आणि कांदा जो होता सुका कांदा तो तळून घेतला आणि मिक्सरमध्ये थोडा फिरवून घेतला. कोथिंबीर, पुदिना बारीक चिरून त्यावर टाकले. त्यानंतर दही आपल्याला 200 ग्रॅम लागणार आहे. तर यात मी हे दही घालून घेतलं. कसुरी मेथी आपल्याला अशी चुरून घालायची आहे. कसुरी मेथीमुळे ह्या बिर्याणीचा स्वाद खूप छान येतो. तर आता यात मी 2 चमचे धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे लाल तिखट आणि हा बिर्याणी मसाला, चवीपुरतं मीठ, सर्व आता मसाले आपले टाकून झालेले आहे. आता हे सर्व मसाले भाज्यांना लावून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि ह्या भाज्या मी अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवणार आहे. आधी सर्व भाज्यांना सर्व मसाले व्यवस्थित लावून घेतले. आता ह्या भाज्यांना कोळशाची धुरी द्यायची. तर कोळसा मी गॅसवर गरम करून घेतला आणि त्यात चमचाभर तूप टाकून त्याला धुरी द्यायला ठेवलं आहे. तर इथे मी भाज्या मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण भात शिजवून घेणार आहोत. भात शिजवण्यासाठी इथे मी 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये सर्व गरम मसाले टाकून घेतले. गरम मसाल्यांमध्ये 2 चक्रीफूल, 2 मोठी इलायची, 2 छोटी इलायची, 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी, 4-5 तेजपत्ता आणि 1 दालचिनीचा तुकडा असे सगळे गरम मसाले टाकून घेतले. त्यात बारीक चिरलेला पुदिना, कोथिंबीर, 4 ते 5 चमचे मीठ घातलेलं आहे. 2 चमचे तूप घालून हे पाणी चांगलं उकळवायला ठेवलं आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यात भिजवलेला तांदूळ हा टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण तांदूळ टाकून झाल्यानंतर हाय फ्लेमवर तांदूळ 70 ते 80% फक्त शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मॅरिनेट केलेल्या भाज्या मी एका जाड तळाच्या टोपामध्ये काढून घेत आहे आणि ह्या भाज्या शिजण्यासाठी जे आपण भाताचं जे पाणी होतं ना, तेच पाणी मी ह्या भाज्या शिजण्यासाठी 2 ते 3 चमचे टाकून घेत आहे. आणि ह्या भाज्या आता मी गॅसवर शिजायला ठेवणार. एक 50% भाज्या शिजल्या की त्यावर आपल्याला तांदळाचा लेअर टाकायचा आहे. तर यात ना कांदा तळलेलं तेल देखील मी टाकून घेतलेलं आहे. सर्व आता व्यवस्थित हे मिश्रण एकत्र करून घेत आहे. भाज्या सर्व एकत्र करून घेते आणि आता ह्या भाज्या मी गॅसवर शिजण्यासाठी ठेवत आहे. एक 10 मिनटं भाज्या मी शिजवून घेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता तांदूळ एकदम छान असा मोकळा असा शिजले गेलेला आहे. एकदम पूर्ण पण नाही शिजलेला हा, फक्त 70 ते 80%च आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर तांदूळ शिजलेला आहे तर तो मी एका चाळणीत काढून घेतला आणि इथे भाज्या देखील शिजून एक 10 मिनटं झालेले आहे. आता त्यावर मी हा तांदूळ भात टाकून घेत आहे. शिजवलेला जो भात आहे चाळणीवर आधी त्यातलं पाणी मी सगळं निथळून घेतलं आणि त्यानंतर हा भाताचा लेअर आता मी या भाज्यांवर टाकून घेत आहे. भाताचा लेअर टाकल्यावर त्यावर तळलेला कांदा आधी टाकून घेतला. त्यानंतर यात बारीक चिरलेला पुदिना टाकून घेतला, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि पुन्हा त्यावर उरलेला संपूर्ण आता भात मी टाकून घेत आहे. तर सर्व भात असा पसरवून आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा त्यावर तळलेला कांदा मी टाकून घेतला आहे. तळलेला कांदा टाकल्यानंतर त्यावर मी केशरचं दूध टाकून घेणार आहे. तर केशरचं दूध टाकणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फूड कलर देखील वापरू शकता. तर या पद्धतीने मी आता हे दूध टाकून घेतलं. त्यावर बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि 2 ते 3 चमचे आता यावर तूप टाकून घ्यायचं आहे आणि 20 ते 25 मिनिटांसाठी हा भात एकदम छान असा वाफवून घ्यायचा आहे, जेणेकरून भाज्या आणि जो राईस आहे तो एकदम व्यवस्थित असा शिजला जाईल. तर इथे 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. आता तिला मी स्मोक देऊन घेत आहे, कोळशाची धुरी देऊन घेत आहे. तर त्यासाठी कोळसा पुन्हा एकदा गरम करून घेतला आणि त्यावर थोडंसं तेल टाकून आता मी झाकून ठेवलेलं आहे. तर 10 ते 15 मिनिटांसाठी हे झाकण असंच ठेवून एकदम छान अशी धुरी बसलेली आहे आता ह्या व्हेज बिर्याणीला.
तर ही वाटी जी आहे कोळसाची ती काढून घेतली आणि एकदम मस्त असा ह्या बिर्याणीला कलर आलेला आहे. ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे. तर याच पद्धतीने तुम्ही देखील ही व्हेज बिर्याणी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.